जिल्ह्याच्या महसूल विभागाच्या आढावा बैठकीमध्ये आमच्या पक्षाचे आमदार माननीय नरेंद्र भोंडेकर हे पालकमंत्री महोदयांना चौतीस हजार घरकुलापैकी जिल्हाधिकाऱ्यांनी आतापर्यंत फक्त चौदा हजार घरकुलांना रेती पुरवठा केलेला आहे, उर्वरित वीस हजार घरकुलांना रेती पुरवठा झालेला नाही. यासंबंधी जिल्हाधिकाऱ्यांना आपण कधीपर्यंत वीस हजार घरकुलांना रेती पुरवठा करणार याविषयी विचारणा करीत असता मला विचारू दे अशा पद्धतीने एक कंटिन्यू सतत तीनदा जनतेमधून निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींना आणि जे जो लोकप्रतिनिधी भंडारा आणि पवनी विधानसभा क्षेत्राचं प्रतिनिधित्व करत आहे त्याच्याविषयी जिल्हाधिकाऱ्यांना विचारत असताना मधात तोंड खुपसण्याची त्यांची काय आवश्यकता होती, जेव्हा की त्यांनी परिणय फुके यांनी स्वतः नागपूर डीपीडीसी मागून घेतली आहे आणि भंडारा जिल्ह्यात तोंड टाकायची आवश्यकता नव्हती आणि त्या ठिकाणी त्यांनी जाणीवपूर्वक वाद ओढवून घेतला त्या ठिकाणी. त्यानंतर दुसरं पर्यवसन त्याचं की भाजपाच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये त्यांनी आई आणि वडिलाचं कर्तव्य काय होतं होतं हे सुद्धा त्यांना भान नाही आहे आणि काहीतरी अर्वाच्यपणे जे मनात येईल तसं बडबड केली आणि आईला आणि वडिलांना अशा पद्धतीने त्यांनी जे भाष्य केलेलं आहे आणि आईबाप काढलेले आहेत त्यांना बाप कोण आहे हे दाखवण्याची वेळ आलेली आहे. त्याच्यामुळे त्यांना त्यांच्या भाषेत त्यांनी जर बारा तासाच्या आत या माफी मागितली नाही तर त्यांना याची मोठी किंमत मोजावी लागेल असं आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो. महत्वाचा आणि शिवसेनेच्या दृष्टीने आज अत्यंत आमच्या हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्याविषयी जे वक्तव्य आमदार परिणय फुके यांनी केले आहे. त्या संबंधाने आपण ही पत्रकार परिषद बोलावलेली आहे. दिनांक एक ऑगस्ट महसूल दिनाला आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्या राज्याचे महसूल मंत्री आदरणीय बावनकुळे साहेब आले होते आणि त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पोलीस बहुउद्देशीय सभागृहामध्ये भारतीय जनता पक्षाची पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये आपल्या विधान परिषद सदस्य परिणय फुके यांनी ते शिवसेनेचा बाप आहेत असा उल्लेख जो केला तो अत्यंत निंदनीय आहे. कारण शिवसेनेचा बाप हा एकच आहे आणि ते म्हणजे वंदनीय हिंदू हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेब ठाकरे हे आहेत. आदरणीय धर्मवीर आनंद दिघे साहेब आहेत आणि आता शिवसेना पक्षाचे मुख्य नेते माननीय एकनाथ शिंदे साहेब हे आहे. हे आमच्या शिवसेना पक्षाचे पालक आणि बाप आहेत. कोणीही अवैध बाप बनण्याची भाषा जो वापरत आहे आणि जी भाषा त्यांनी वापरली आहे ती अत्यंत निंदनीय आहे. त्यांचा जितका निषेध करावा तितका कमी आहे. स्वतः नागपूर जिल्ह्यातून या भंडारा जिल्ह्यात आलेले एक पार्सल, ज्यांना लोक पार्सल दीड फुट्या असे शब्द वापरतात, अशा एक व्यक्ती ज्याच्यामध्ये ज्यांना सामाजिक भान नाही आहे, राजकीय भान नाही आहे, काय वक्तव्य करावं, कोणाबद्दल करावं, ज्या हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा आदर देशाचे परम आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी वंदनीय बाळासाहेब ठाकरे म्हणतात, या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब वंदनीय बाळासाहेब ठाकरे म्हणतात, आदरणीय परम आदरणीय सरसंघचालक हे सुद्धा वंदनीय बाळासाहेब ठाकरे असा उल्लेख करतात. तेच नव्हे तर दिवंगत आदरणीय प्रमोदजी महाजन असोत, त्यानंतर अटल बिहारी वाजपेयीजी असोत किंवा भाजपचे मोठे मोठे नेते जेवढे आहेत, गोपीनाथ मुंडेजी असोत, यांनी सगळ्यांनी बाळासाहेबांना वंदनीय बाळासाहेब ठाकरे असेच संबोधिलेले आहे. परंतु हे एक वाचाळवीर या ठिकाणी आले आणि त्यांनी मी शिवसेनेचा बाप आहे असा जो उल्लेख केला त्याचा निषेध करावा तितका कमी आहे. त्यामुळे शिवसेनेची शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या जनभावना ह्या उफाळून आलेल्या आहेत आणि आपल्या माध्यमातून आम्ही परिणय फुके यांना विनंती यांना आवाहन करतो की त्यांनी बारा तासाच्या आत जाहीरपणे माफी मागावी, अन्यथा आम्ही आपल्या शिवसेना स्टाईलमध्ये त्यांना त्यांचं त्यांच्या भाषेत प्रतिउत्तर देऊ. याच्यासाठी आज आपल्या सगळ्यांना
परिणय फुकेमध्ये झाला.
माननीय आमदार भोंडेकर साहेब हे जिल्हा सॉरी माननीय महसूल मंत्री बावनकुळे साहेबांनी जिल्हाधिकाऱ्यांना वाळूचे घरकुलाचे किती प्रकरणं आहेत आणि त्यापैकी किती प्रकरणं निकाली निघाले, त्यांना किती घर घरकुलांना पुरवठा झाला याच्याविषयी प्रश्न विचारला जिल्हाधिकाऱ्यांना. त्यावर जिल्हाधिकाऱ्यांनी चौदा हजार घरांना रेतीचा पुरवठा झाला आणि उर्वरित वीस हजार घरांना घरकुलांना रेतीचा पुरवठा व्हायचा आहे असं उत्तर दिलं. त्यानंतर मान्य भोंडेकरजी जिल्हाधिकाऱ्यांना प्रश्न विचारत होते, कारण त्यांच्या विधानसभा क्षेत्रातला विषय असल्यामुळे की बाबा वीस हजार घरकुलांना आपण किती कालावधीमध्ये रेतीचा पुरवठा करणार. परंतु त्याच्यामध्ये यांचं बोलण्याचं काही कारण नव्हतं, कारण तो यांच्या विधानसभा क्षेत्राचा विषय होता. त्याच्यात ना खूप सार मला विचारू द्या, म्हणजे जाणीवपूर्वक ह्या जिल्ह्यामध्ये लुडबुड करणे आणि स्वतःहून आपलेच हाताने आपले बॅनर पोस्टर लावणे, विजयाचे शिल्पकार घोषित करणे, हे काय दाखवत इच्छितात हे याच्यावरून दिसून येते. आणि त्यांची किती खालच्या स्तराची मानसिकता आहे हे याच्यावरून दिसून येते.